ब्राह्मणीतील गणराज्य न्यूजच्या मुख्य कार्यालयातील लाडक्या गणरायाचं मोठ्या उत्साहात विसर्जन करण्यात आलंय. प्रारंभी गणराज्य न्यूजचे संपादक गणेश हापसे व व्यवस्थापक सौ माया हापसे यांच्या हस्ते महाआरती पार पडली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जय जयकार करत सुकन्या व रामराजे यांनी उत्साह वाढवला. जय मल्हार गणेश मंडळाच्या बाप्पासोबत गणराज्याच्या श्रींची मिरवणूक पार पडली. जय मल्हार मंडळाच्या सदस्यांनी पारंपरिक वाद्य डफ वाजवत मिरवणुकीला रंगत आणली. चारचाकी कारवर थाटात गणपती बाप्पा बसले. पाठीमागून जेसीबीच्या साह्याने गुलालाची व फुलांची उधळण करण्यात आली. याप्रसंगी ईश्वर लहारे, सोमनाथ बाणकर, सुरेश शेगर आदींसह जय मल्हार ग्रुपचे जालिंदर वाकडे, अमोल वाकडे, संदीप घुगरे, बापूसाहेब घुगरे, पोपट वाकडे, मयूर घुगरे, अक्षय खोसे, हरीश खोसे, आकाश वणे, प्रमोद घुगरे, निलेश यादव, सुनील घोगरे, सचिन गायकवाड, पृथ्वी तांबे आदींनी सहभाग नोंदवत मोठ्या उत्साहात लाडक्या गणरायाला निरोप दिला. देवीच्या तळ्यावर अखेरची महाआरती पार पडली. गणपती विसर्जनादरम्यान लहान लेकरांपासून मंडळाचे सर्व सदस्य भावूक होऊन जड अंतःकरणानं आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देत होते.